जागतिक महिला दिनानिमित्तानं साक्री येथील न्यायालयात तालुका विधी सेवा समिती, साक्री तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमानं तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष व न्यायाधीश निलेश पाटील आणि सहदिवाणी न्यायाधीश मिलिंद गाढवे हे होते. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं.
मी न्यायाधीश असल्याने माझ्याकडे 164चे जबाब येतात. नका करू, स्वतःसाठी स्टँड घ्या, सहन नका करू. आणि आता वेगवेगळे आमिष आहेत, नका भुरळू. तुम्ही स्वतःला सशक्त बनवा, स्वतःला ध्येय द्या. मुलींना फार गरज आहे. आज मला काही घ्यायची गोष्ट आहे तर मी कोणावर डिपेंड नाही आहे. ऑफकोर्स सर मला मी काही म्हणेल तर घेऊन देणार नाही असं काही नाही आहे, <laughs> पण स्टील जे आपल्याकडे पैसा असेल, आपलं स्वतःचं काहीतरी मत असेल, ओपिनियन असेल, त्याला फार महत्त्व आहे. तुम्ही ते ध्येय ठेवलं पाहिजे, मी मुलींना सांगेल. आणि प्रेरणा घ्या. प्रेरणा घेण्यासाठी आज आपण बघितल्या भरपूर साऱ्या महिला, कोणी टीचर्स आहेत, कोणी डॉक्टर्स आहेत, कोणी खालच्या घटकातल्या महिला, त्यांनी बचत गट बनवलेला आहे, स्वतःला सशक्त केलेला आहे. प्रेरणा घ्या आणि स्वतःला सशक्त करा. तर एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. धन्यवाद.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व आपल्या देशातील, जगातील सर्व माता बहिणींना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आज साक्री तालुका विधी सेवा प्राधिकरण समिती आणि साक्री तालुका बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने साक्री न्यायालयाच्या आवारात हा जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांचा सत्काराचा हा महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी साक्री न्यायालयाचे न्यायाधीश श्री पाटील साहेब, दुसरे सहदिवानी न्यायाधीश गाढवे साहेब, तसंच धुळे येथील प्रथम वर्ग न्यायाधीश सौ गाढवे मॅडम, साक्री न्यायालयातील बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री नांद्रे साहेब असे आणि सर्व वकील संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमात सर्व वक्त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या आयोजित करण्यात आला. मी आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
यावेळी साक्री तालुका वकील संघाचे अध्यक्ष advocate Sunil Nandre, advocate MZ. Deore, advocate Gajendra Bhosale, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अतुल जाधव, सचिव ॲडव्होकेट निलेश वळवी, ॲडव्होकेट दीपक मोरे, साहेबराव पाटील यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.